गोविंद पथक खऱ्या अर्थाने वाड्या तालुक्याच्या दहीहंडीतला हा राजा आहे. ए माईक चालू आहे, आतली टेक्निकली गडबडच माईकवर होऊ दे.
डेफिनेटली हा गोविंदा पथक जरी वाडा तालुक्याचा राजा असला पण म्हणायला सर हरकत नाही आहे. शिवसेनेची दहीहंडी आहे आणि दहीहंडीची पंढरी म्हणजे ठाण्याचा टीव्ही नाका आपण पाहतोय.
चला जवळ या रे, जवळ या, जवळ या, चला जवळ या, जवळ व्हा. तिसरा थर येतोय, तिसरा थर लागतोय. कमान जवळ या, हात वरती. जे प्रेक्षक आहेत आपण ऍटलीस्ट जवळ उभे राहा, हात वरती करून. तिसरा थर उभा होतोय, तिसरा थर उभा राहतोय. सुंदर अशी शिडींची रचना, त्यातनं तिसऱ्या थरावर चाललाय. तिसरा थर लागतोय, तिसरा थर लागतोय. गोविंदा सज्ज, तिसरा थर लागतोय. चौथा थर येतोय, लक्ष असू द्या, चौथा थर येतोय, जवळ या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, आई एकविरा माता की, आई गावदेवी माता की.
चौथा थर लागतोय,
बोल बजरंग, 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 तार उतरवायचे, तार उतरवायचे, तार उतरवायचे, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग,
चौथा थर लागतोय, चौथा थर लागलाय, चौथा थर लागलेला आहे. पाचवा थर येतोय, पाचव्या थराचा गोविंदा आलेला आहे, पाचव्या थराचा गोविंदा आलेला आहे. सहाव्या थराचा गोविंदा येतोय, सहाव्या थराचा गोविंदा येतोय, सहावा गोविंदा आलेला आहे, सहावा थर रेडी झालेला आहे, सातवा थर आलेला आहे, सातवा थर आलेला आहे आणि आठवा इथं आणि बोली की जय. सावकाश, 3 तर 4 थर बाकी आहेत, 4 थर बाकी आहेत, 4 थर बाकी आहेत. हलायचं नाही, हलायचं नाही, 4 थर बाकी आहेत. बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग. वाजव. माईक बघा इकडे, माईक.
हे लावून
हॅलो, तो लहान गोविंदा घेऊन यायचंय, लहान गोविंदाला घेऊन या. सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम घेण्याकरिता यायचंय.
आई एकविराचा करा बघा आमच्या मंडळाचा.
आमच्या आयोजकांना देतात डान्स करण्याकरिता.
निंबोळा निंबोळा लाव, निंबोळा निंबोळा गाडी.
बाया आल्या या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या या अंगणी खेळल्या, मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन पुरवला बायांचा घरी कशावरी थांबल्या. अगं बाया तुम्ही या ये बायला काय पाहिजे? गळ्याला हार म्हणतात हार. अरे सोनियाचे नानन माझ्या बाया जाईल्या गार, बाया जाईल्या गार, गळ्याला मोठा हार. सोनियाचे नानन माझ्या बाया जाईल्या गार, बाया जाईल्या गार, गळ्याला मोठा हार. ए आल्या ग बाया आल्या, बाया अंगणी केलेल्या, आल्या बाया आल्या, अंगणी केलेल्या, पण पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या, माझ्या बाया तुम्ही रुसल्या. या ये बायला काय पाहिजे? मोटार पाहिजे, मोटार. अरे मोटार बाया जाईल्या गार, बाया जाईल्या गार, बाया जाईल्या गार.
काय पाहिजे बायांना मन?
Thank you, thank you DJ, thank you DJ, thank you. Govind पथकाला सूचना आहे, येस, तुम्हाला पुन्हा एकदा डान्स करण्याची संधी देऊ.
पहिल्यांदाच.
पुढच्या वेळी अजून एक थर वाढवा, बक्षीस माझं 100% वाढणार आहे. 5,55,000 पुढच्या वर्षी बक्षीस. हा माझा शब्द आहे तुम्हाला.
हा ओमकारजी, ओमकारजी, हे तुम्हाला धन्यवादाचे शब्द आम्ही दिलेच पाहिजेत काव्य रूपाने. म्या गावात हे माझे शब्द नाही, आई एकविरा गोविंदा पथकाच्या बाल गोविंदापासून ज्येष्ठ गोविंदा पथकाचे आहेत. म्या गावात एकदा एक महात्मा आला, अर्थात ओमकारजी. म्या गावात एकदा एक महात्मा आला, म्या म्हणला मीच तुझी लाईफ बनवीन, तुझे गाल नाही गुबगुबीत. म्या म्हणला महात्माजी, इतिहासाचा पुस्तक म्याच लिहिताव, इतिहासाचा पुस्तक म्याच लिहिताव आणि पुस्तकाबाहेर मी म्याच राहताव. काल घडले ते सगळे साक्षात्कार होते आणि आज घडते ते आमच्या एक सेनेचं मेघानीचं वास्तव वास्तव वास्तव. बोला आई एकविरा गोविंदा पथकाचा, आई एकविरा गोविंदा पथकाचा. धन्यवाद ओमकारजी.
Thank you. गोविंदाला घेऊन यायचंय, गोविंदाला घेऊन या पारितोषिक घेण्याकरिता आणि डीजे वाजवा, ऑर्केस्ट्रा होऊ द्या जल्लोष.
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, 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 धनगरवाड्यात घुसला ग देव.
Thank you.
धनगरवाड्यात घुसला. बालूच्या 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 घुसला ग देव.
सध्या तरी गाणं खूप चांगलं आहे, पण सध्याच्या तरुणांना विचारलं तर
बोला आई एकविरा मातेची गावी.
खंबीरपणे उभे राहणार आहे दशरथजी गुरुजी.
बोला आई एकविरा माता की, गावदेवी माता की, बोल बजरंग, बोल बजरंग.
Thank you. आता एक.
लावणी आता नाचणार.